हॅलो रुद्रा, हॅलो रुद्रा आहेस? रुद्रा कमेंट करा बरं. रुद्रा आला. रुद्रा, मी तुझा चॅनल पाहिला, फक्त तीन व्हिडिओ अपलोड केले तुम्ही. एक व्हिडिओ टाकला आहे आणि दोन शॉर्ट व्हिडिओ टाकले. सबस्क्राईब फक्त एक सबस्क्राईब आहे तुझ्या चॅनलवर रुद्रा. तुझ्या चॅनलची सेटिंग केली आहे का? जुलैमध्ये चॅनल ओपन केलं होतं रुद्रा तू, दोन हजार एकवीस. चॅनल सेटिंग केली आहे का रुद्रा? दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस काय आहे रुद्रा हे? हा, आता हे बघ, मेसेज हटवला. रुद्रा, मी काय सांगतो, यूट्यूब चॅनलची सेटिंग केली आहे का तू? तुझी यूट्यूब चॅनलची सेटिंग झालेली नाही. यूट्यूब चॅनलची सेटिंग करावं लागेल रुद्रा. यूट्यूब चॅनलची सेटिंग करावं लागेल रुद्रा. कशी करायची आहे यूट्यूब चॅनलची सेटिंग? वाय वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन सेटिंग करावं लागते ती. मी सांगेन तसं नाही होऊ शकत. एक काम कर, मला तुझा फोन नंबर दे, मी तुला फोन लावीन. व्हिडिओ कॉलमध्ये मी तुला सांगेन कसं करायचं, काय करायचं. तुला ती सेटिंग करावं लागेल. रुद्रा, तुला फोन नंबर द्यावा लागेल. मी व्हिडिओ कॉल कॉल करीन मी तुला. त्या व्हिडिओ कॉल कॉलमध्ये सांगेन कशी सेटिंग करायची, काय करायची. शिवदास पाटील काकड, जय जगन्नाथ माऊली. जय जगन्नाथ. कुठून आहात शिवदास भाऊ? शिवदास भाऊ, आपण कुठून आहात?
रुद्रा, आई वर वरडेल, आई वरडेल असं का? ते व्हिडिओ बनवू देत नाही का? रुद्रा, तुला व्हिडिओ बनवू देत नाही का? त्यांना पसंत नाही का? जिल्हा वाशिम. वाशिम कुठं आलं शिवदास पाटील? हा बाळा, तुझं वय पण आता अजून कमी आहे, बारा वर्षाचा आहे तू. त्यामुळं आई वडील तुला रागवत, तुझ्यावर रागवत असतील, ओरडत असतील तुला. शिवदास पाटील काकडे, शेगाव जवळ, वाशिम शेगाव जवळ. ठीक आहे. जेवण झाले का शिवदास भाऊ? रुद्रा, तुला अगोदर परवानगी घ्यावा लागेल आई वडिलांची. आई वडिलांची परवानगी घ्यावा लागेल, मग तुला युट्यूबवर काम करता येईल. शिवदास भाऊ, जेवण झालंय का आपले? मला बोल, मला बोल. हा रुद्रा, मला कळतंय. तुला वायटी स्टुडिओ मध्ये जाऊन सेटिंग करता येणार नाही बाळा, तू लहान आहेस अजून. कृषी कल्याण, हॅलो, नमस्ते.
बाय. का बरं रुद्रा, बोल ना भाऊ. कृषी कल्याण नमस्कार आपल्याला. आपण कुठून आहात? कृषी कल्याण दादा, आपण कुठून आहात? शिवदास पाटील, आपण कुठं गेले? धन्यवाद. नाही बाळा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुद्रा, आणि आपल्या मित्रांना बी शेअर कर. आपल्या आई वडिलांची परवानगी घे, मग मी तुला सांगेन. ठीक आहे. हो ठीक आहे. हा, अभ्यास करत राहा. बाय. अभ्यास करत राहा रुद्रा. बाय रुद्रा. कमेंट करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा.
कमेंट करा मित्रांनो, जेवढे जण बघताय तेवढे जण कमेंट करा. मी तुमच्याशी बोलू शकतो, तुम्ही कमेंट करा, मी तुमच्याशी बोलीन. सचिन वाघमारे वाघमारे बऱ्याच दिवसात आले तुम्ही सचिन दादा. तुम्ही तीन चार दिवसापासून लाईव्ह नव्हते. जेवण झाले का सचिन दादा? नानी नानी भांडे धुते. सचिन दादा, नानी भांडे धुते. आमचे जेवण झाले, तुमचं जेवण झाले का? कमेंट करा. माझी पिशवी देस का? मला गोळी द्या ॲसिडिटी वाढली मला पुढे खाल्ली.
काय देऊ?
ती ग्लास कुठे गेला? ग्लास.